नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय की स्थानिक किंमत कशा काढायच्या किंवा स्थानिक किमतीशी रिलेटेड असणारे वेगवेगळे प्रश्न, त्याच्याशी रिलेटेड असणाऱ्या वेगवेगळ्या tricks कशा वापरायच्या ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पण या आधीचे व्हिडिओ आपण सगळे स्पर्धा परीक्षेशी निगडीत असणारी गणित आणि त्यासाठी लागणाऱ्या tricks किंवा फॉर्म्युलेज वापरून कसे सोडवायचे हे आपण टाकलेले आहेत आणि त्याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघून घ्या. तर चला आपण चालू करूया की स्थानिक किंमत. आता स्थानिक किंमत म्हणजे काय याचा जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही नक्की बघून घ्या. चला तर मग पहिलं गणित बघूया. आणि पहिल्या गणितात काय सांगितलेलं आहे बघा, तर एकोणऐंशी हजार पाचशे एक्केचाळीस या संख्येतील नऊ या अंकाची स्थानिक किंमत किती? हा प्रश्न खूप सिंपल आहे, सुरुवात करायची होती म्हणून मी सिंपल क्वेश्चन घेतलेला आहे. तर आता स्थानिक किंमत काढताना करायचं काय, त्यासाठी दोन मेथड आहेत, त्या दोन्ही मेथड आपण यूज करू शकतो, एक ट्रिक म्हणा आणि दुसरी मेथड म्हणा. तर बघा पहिली मेथड बघूया आपण. तर इथं आपल्याला दिलेली संख्या काय आहे, तर एकोणऐंशी हजार पाचशे एक्केचाळीस आहे आणि आपल्याला स्थानिक किंमत कुठल्या संख्येची काढायची आहे, तर नऊ या संख्येची काढायची आहे. आता आपण काय करणार आहे, तर नऊ ही संख्या कुठल्या स्थानाला येते हे काढायचंय. म्हणजेच बघा हे आहे आपलं एकक, दुसरं आहे दशक, तिसरं असतं शतक आणि चौथा आहे हजार आणि पाचवा आहे ते दश हजार. आता नऊ ही संख्या कुठल्या स्थानाला आहे, तर हजार स्थानाला आहे. हजार म्हणजेच काय आले, तर एक हजार असतं. म्हणजेच नऊ गुणिले एक हजार केलं तर याचं जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे आपलं नऊ हजार असणार आहे. त्याच पद्धतीनं दुसरी एक ट्रिक किंवा सिंपल मेथड म्हणू शकतो आपण. जर संख्या लिहिली आपण, काय संख्या आपली एकोणऐंशी हजार पाचशे एक्केचाळीस ही संख्या आहे. आपल्याला स्थानिक किंमत कशाची काढायची आहे, तर नऊची स्थानिक किंमत काढायची आहे. तर नऊच्या पुढे येणाऱ्या संख्या किती आहेत बघा, तर एक, दोन आणि तीन संख्या आहेत. म्हणजेच नऊची जी स्थानिक किंमत असणार आहे ती काय असणार आहे, जेवढ्या संख्या असतात तेवढ्या शून्य आपण त्याच्या पुढे काय करणार आहे, लावणार आहे. म्हणजेच नऊची स्थानिक किंमत ही काय असणार आहे, नऊ हजार असणार आहे. ही एक सिंपल ट्रिक आहे आपली आणि हे जे आहे ते आपण मेथड वाईज गेलेली आहे. म्हणजे याचं जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे, नऊ हजार हे याचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. बऱ्यापैकी आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन पद्धतीने गणित सोडवणार आहे. तुम्हाला कोणती पद्धत आवडती किंवा तुम्हाला कोणती पद्धत आवडली मी शिकवलेली ती मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता बघा पुढचं गणित दिलेलं आहे आपल्याला, ती चार हजार तीनशे बत्तीस या संख्येतील तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती. आता ज्यावेळेला तुम्हाला फरक विचारतात, फरक म्हणजे काय, तर वजाबाकी करून येणारं जे उत्तर असतं त्याला आपण काय म्हणतो, फरक असं म्हणतो. तर आता गणितात दिलेली संख्या काय आहे, तर यामध्ये पण आपण दोन पद्धतीने गणित करू शकतो.
पहिली पद्धत, दिलेली संख्या काय आहे आपली चार हजार तीनशे बत्तीस ही संख्या आहे. ठीक आहे, म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे तीन या संख्येची स्थानिक किंमत किती असणार आहे तर तीनशे, दुसऱ्या तीन या संख्येची स्थानिक किंमत किती असणार आहे तर तीस. फरक म्हणजेच काय तर या दोघांच्यात असणारी वजाबाकी, म्हणजे या दोघांच्यात वजाबाकी करायची आपल्याला. आता वजाबाकी केले तर शून्यातनं गेले शून्य, इथं झाले दहा, इथं झाले दोन, दहातनं सात, तीन गेले सात राहिले आणि हे दोन म्हणजे दोनशे सत्तर हे आपलं काय आलेलं आहे उत्तर आलेले आहे. आता ट्रिक काय आहे बघा, तर ट्रिक अशी वापरायची आपल्याला की आपल्याला कोणत्या संख्येची स्थानिक किंमत काढायची आहे, ज्या वेळेला एकच संख्या सेम असते, म्हणजे आपल्याला काय विचारले तीन या संख्येची स्थानिक किंमत काढा, ह्यामध्ये आपल्याला तीन दोन वेळा आलेला आहे आणि त्या तिन्हीचीच आपल्याला स्थानिक किंमत काढायची आहे, म्हणजे त्या स्थानिक किमतीतला फरक काढायचा आहे. तर आता काय करणार आहे आपण, दिलेली संख्या काय आहे आपली तर तीन, त्याला गुणिले नऊ करायचे. गुणिले नऊ केल्यानंतर तीन नव्वे किती होतात, तीन नव्वे सत्तावीस होतात. ठीक आहे, आता आपली संख्या काय आहे चार तीन तीन आणि दोन. आता ज्या वेळेला आपली पहिली म्हणजे इकडून येणारी पहिली संख्या असती त्यावेळेला काय करणार, हा जो पहिला दोन असतो तो तिथे लिहायचा आणि दुसरी संख्या असती ती काय करणार आहे, दुसऱ्या वेळेला जो संख्या येते त्या संख्येच्या तिथे लिहायचं आणि त्याच्यानंतर जे नंबर येतात त्याच्याऐवजी आपण काय लिहिणार आहे शून्य लिहिणार आहे. म्हणजे जे ह्याचं उत्तर किती असणार आहे, यांच्यातला फरक हा किती असणार आहे तुमचा दोनशे सत्तर असणार आहे. त्याच पद्धतीने तुम्ही एकोणसाठ हजार सहाशे त्र्याण्णव या संख्येतील नऊ या संख्येच्या स्थानिक किमतीतील फरक काय असेल त्याचे जे आन्सर आहे ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तिसरं गणित बघतोय आपण आणि तिसऱ्या गणितात काय सांगितलेलं आहे बघा, तर आठ स्टार स्टार तीन या चार अंकी संख्येतील स्टारच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक सातशे वीस आहे, तर तो अंक कोणता? आपल्याला अंक विचारलेला आहे. आता मगाच्या गणितात आपल्याला काय दिला होता, तो अंक दिला होता आणि त्या दोन्ही अंकाच्यातील स्थानिक किमतीतील फरक काढायचा होता. आता इथे आपल्याला फरक दिलेला आहे आणि त्या फरकावरून आपल्याला काय काढायचंय तर ती किंमत म्हणजे तो अंक कोणता आहे हे काढायचं आहे. इथे पण आपण दोन पद्धती यूज करू शकतो. तर आता पहिली पद्धत काय आहे बघा, मगाशीच आपण बघितलं की सातशे वीस हा अंक आलेला आहे आपला, बरोबर. सातशे वीस म्हणजेच आपला संख्या कुठली असणार आहे आपली बहात्तर असणार आहे. या संख्येला आपण काय करणार आहे बघा, तर नऊनी भाग घालवणार आहे. नऊनी भाग घालवला तर नऊ आठे किती येतात तर बहात्तर येतात आणि आठ ही संख्या हे त्याचं काय असणार आहे उत्तर. ही होती आपली पहिली मेथड. आता दुसरी मेथड तुम्हाला सांगते. तर दुसऱ्या मेथड मध्ये सिंपल ट्रिक आहे. दिलेलं उत्तर किती आहे तुम्हाला तर सातशे वीस आहे. सातशे वीस मधले पहिला जो अंक आहे तो चेक करायचा आणि त्या अंकामध्ये आपल्याला काय करायचं तर अधिक एक करायचं, म्हणजे अधिक एक केलं तर उत्तर किती येणार आहे आठ येणार आहे. म्हणजे ती संख्या काय असणार आहे तुमची तर आठ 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 तीन म्हणजे आठ हजार आठशे त्र्याऐंशी ह्या त्या संख्येचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. तुम्ही टॅली करून बघा, टॅली करून जर बघितलं तर हे आहे तुमचे आठशे आणि आठशे मधनं हे ऐंशी वजा केले तर इथं आले दोन, हातच्याला दिले सात, म्हणजे सातशे वीस हे आपलं काय आलेलं आहे उत्तर आलेलं आहे. म्हणजे त्याचं करेक्ट ऑप्शन हा काय असणार आहे आपला आठ हा त्याचा काय असणार आहे, करेक्ट ऑप्शन असणार आहे. ह्या होत्या आपल्या दोन मेथड्स. आता पुढचं गणित आपण बघतोय आणि पुढच्या गणितात काय सांगितलेलं आहे बघा, तर तीन लाख एकावन्न हजार पाचशे बत्तीस या संख्येतील तीनच्या नंतर येणाऱ्या पाचची तीनच्या नंतर येणारी पाचची संख्या म्हणजे हा एक पाच आहे आणि किंमत ही एकच्या नंतर येणाऱ्या पाचच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे असं विचारलेलं आहे. आता बघा म्हणजे एकच्या तीनच्या नंतर येणारा पाच हा एकच्या नंतर येणाऱ्या पाचच्या किती पट आहे असं विचारलंय. जर बघा दोन मेथड इथं पण यूज करू शकतो आपण. पहिली मेथड बघा, तर दिलेला नंबर काय आपला, तर पस्तीस, तीन लाख एकावन्न हजार पाचशे बत्तीस हा अंक आहे. आता आपल्याला संख्या कुठे आहेत ते बघा, तर पहिली संख्या इथं आहे आणि दुसरी संख्या इथे आहे. तर पहिल्या संख्येनंतर दुसरी संख्या कितव्या स्थानाला येते, तर पहिल्या आणि ह्या दुसऱ्या, म्हणजेच ज्यावेळेला किती पट आहे असं विचारतो त्यावेळेला एक वर तेवढ्या शून्य द्यायचे असतात. म्हणजेच आपण काय करणार आहे, एक नंतर दोन स्थानानंतर ती संख्या येते, म्हणजे दुसऱ्या स्थानाला ती संख्या येते, म्हणून याच्यावर आपण काय करणार आहे तर दोन शून्य देणार आहे, म्हणजे तेवढ्या पट ती काय असणार आहे संख्या असणार आहे. म्हणजे याचं उत्तर जे असणार आहे ते असणार आहे शंभर हे उत्तर असणार आहे. किंवा जर आपल्याला स्थानिक किमती काढता येत असेल, ही आपली पहिली मेथड होती. आता दुसरी मेथड आपण बघतोय, तर ह्या दुसऱ्या मेथडमध्ये बघा पहिले जे पाच आहे, तीन नंतर येणारे जे पाच आहे ते कितव्या स्थानाला आहे, ते कितव्या स्थानावर आहे, तर एकक, दशक, शतक, हजार आणि दश हजार, म्हणजेच कुठल्या स्थानावर आहे तर पन्नास हजार हे त्याची काय आहे किंमत आहे. आणि दुसरा जो पाच आहे त्या दुसऱ्या पाचची किंमत काय बघा, एकक, दशक आणि शतक म्हणजेच किती आहे आपली फक्त पाचशे, म्हणजे दोन शून्य. आता आडवा भागाकार पद्धतीने भागाकार कसा करायचा याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही बघून घ्या. तर इथं बघा काय होईल, वरचे दोन शून्य होते ते खालच्या दोन शून्याला गेलेले आहेत आणि या पाचला जर भाग झालेला तर पाच एके पाच, पाच शून्य शून्य आणि पाच शून्य शून्य, म्हणजेच उत्तर काय असणार आहे तुमचं शंभर पट, म्हणजेच उत्तर आहे आपलं शंभर पट. तुम्ही कोणतीही मेथड यूज करू शकता, तुम्हाला जी मेथड योग्य वाटेल किंवा सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही गणित सोडवू शकता. पाच अंकी लहानात लहान संख्येला तीन अंकी लहानात लहान संख्येने भागल्यास उत्तर काय येईल? गणित खूप सोपं आहे, कारण पाच अंकी लहानात लहान संख्या कुठून सुरुवात होती बघा, तर सुरुवातीपासून बघूया. दोन अंकी जर संख्या बघितली आपण तर दहा पासून सुरुवात होती, ना की अकरा पासून. त्याच पद्धतीने तीन अंकी जर संख्या घेतली तर शंभर, चार अंकी घेतली तर हजार आणि पाच अंकी घेतली तर काय असतात आपले दहा हजार. म्हणजेच पाच अंकी लहानात लहान संख्या म्हणजेच काय असणार आहे आपले दहा हजार असणार आहे. या संख्येला तीन अंकी सर्वात लहानात लहान संख्येने भागल्यास, म्हणजेच तीन अंकी म्हणजेच परत काय आले बघा एक शून्य शून्य आलेले. ठीक आहे, भागल्यास म्हणजेच परत आडवा भागाकार पद्धतीने आपण भागाकार केला तर इथं काय होतं तर दोन शून्याला हे दोन शून्य गेले, राहिले उत्तर काय तर शंभर. त्यांनी काय विचारले, भागल्यास उत्तर काय येईल, म्हणजे उत्तर काय असणार आहे आपलं शंभर हे उत्तर असणार आहे. त्याच पद्धतीनं ही मेथड तुम्हाला अवघड जात असेल तर एक सिंपल ट्रिक आहे. सिंपल ट्रिक ही आहे की पाच अंकी संख्या आणि तीन अंकी संख्या असं दिलेलं आहे. तर आपल्याला काय करायचंय तर पाच अंकी संख्यातनं तीन अंकी संख्या म्हणजे पाच मधून तीन वजा केले तर किती राहिले, तर दोन राहिले. आता हे जे दोन राहिलेले असतात तेवढ्या शून्य आपल्याला काय करायचे तर एकावर लावायचे. म्हणजे तिथं काय असणार आहे, हे एक आले आणि दोन आहे, दोन आकडा आलेल्या उत्तरात म्हणून आपण काय करणार आहे तर दोन शून्य लावणार आहे. म्हणजे उत्तर किती आलेलं आहे आपलं, शंभर हे उत्तर आलेलं आहे. सहावा प्रश्न बघा. आता सहाव्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे तर खालीलपैकी कोणत्या संख्येत तीन या अंकाची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे. आपल्याला तीन या अंकाची स्थानिक किंमत सर्वात जास्त कुठल्या आहे ते आपल्याला दाखवायचंय. तर पहिला जो अंक घेतला तर पहिला आपण म्हणलं तर पहिला अंक किती आहे आपला तर तीनशे आहे. दुसऱ्या ह्याच्यात तर घेतलं तर एकक स्थानाला आहे म्हणजे तीन आहे. ह्याच्या पुढे तीन नंबर आहेत म्हणजे तीन हजार आहे आणि ह्याच्यामध्ये काय आहे आपलं तर तीन म्हणजे दोन शून्य येणार आहेत. म्हणजे सगळ्यात जास्त जो नंबर आहे तो बघा तीन हजार वाला नंबर आहे. म्हणजे याचं जे उत्तर असणार आहे तो काय असणार आहे त्र्याऐंशी हजार बेचाळीस हे काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. या ठिकाणी आपला व्हिडिओ संपलेला आहे. व्हिडिओमध्ये आज बऱ्याच ट्रिक्स आणि एक गणित आपण दोन पद्धतीनं कसे सोडवायचे तेही बघितलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की आजच्या ट्रिक्स तुम्हाला कशा वाटल्या. Thank you.